पुढच्या बातमीकडे वळूयात. काँग्रेसचे माण खटावचे आमदार जयकुमार गोरे सातारा पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. एका महिलेला अश्लील एस एम एस आणि व्हिडिओ पाठवल्याप्रकरणी त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज हा मुंबई हायकोर्टानं फेटाळला होता आणि त्यानंतर गोरे सातारा पोलिसांना शरणही आले होते. गोरे यांचे तीन मोबाईल पोलिसांनी जप्त केलेत. गेल्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार सोळाला संबंधित महिला ही गोरे यांना काही कामानिमित्त भेटली होती आणि त्यानंतर गोरे यांनी त्या महिलेला अश्लील मेसेजेस आणि त्याचबरोबर व्हिडिओ पाठवले असा आरोप त्या महिलेनं केला होता.
सत्याला सामोरं जाऊ, काय असेल ते बघू. अं, कोर्टाचं म्हणणं आहे की सत्य समोर यायला कस्टडीची आवश्यकता आहे. तर माझी इच्छा आहे की आता सत्य समोर आलं पाहिजे. पण रामराजेंची इच्छा पूर्ण व्हावी, जे अं, आहे त्या अनुषंगानं ज्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने गेलेल्या आहेत त्या सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावी अशी माझी इच्छा आहे.
आता अं, हे सगळं राजकीय षडयंत्र आहे का आणि कुणाचं आहे असं वाटतं तुम्हाला?
मग पोलिसांनी रामराजेंचे, फिर्यादीचे आणि अं, विवेकानंद सावंत आणि प्रदीप जाधव यांचे कॉल डिटेल तपासावे, सगळं सत्य समोर येईल.
आणि याच प्रकरणाबद्दल आपण बोलूया. आपल्यासोबत आत्ता आहेत senior P I B R Patil sir. आपण बघितलं खरं तर स्वतःहून ते पोलिसांना शरण आलेत आणि महत्त्वाचं म्हणजे आता सत्य लोकांच्या समोर आलं पाहिजे अशी मागणी सुद्धा जयकुमार गोरे यांनी केली. नेमकं या प्रकरणामध्ये आता कशा पद्धतीची कारवाई होईल?
या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.
हम्म.
आरोपी आमदार श्री गोरे यांनी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयामध्ये धाव घेतली होती. माननीय न्यायालयाने त्यांची विनंती मान्य केलेली नाही.
हम्म.
सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी प्रोटेक्शन अपेक्षित होतं त्यांना, तेही दिलेलं नाही.
हम्म.
त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या अटकेसाठी प्रयत्न चालू ठेवले होते. आज रोजी सकाळी ते स्वतः पोलीस ठाण्यामध्ये शरणागत आलेले आहेत.
हम्म.
त्यांची वैद्यकीय तपासणी होऊन अटकेची पुढील कारवाई होत आहे.
अगदी.
गुन्ह्याच्या तपासामध्ये वस्तुनिष्ठ तपास करण्याची जबाबदारी पोलीस यंत्रणेची असते, ती आम्ही प्रामाणिकपणे पूर्ण करीत आहोत.
हम्म. अगदी धन्यवाद सर, महाराष्ट्र वनशी बोललात त्याबद्दल.